नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर मी ना अगोदर 10 दिवसा अगोदर एक व्हिडिओ टाकला होता की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये भांडे वाटप अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे. तर मित्रांनो, माझी ही बातमी खरी ठरली आणि खरंच आजपासून भांडे वाटप हे सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल, तुमचं कामगार पावती ॲक्टिव्ह असेल, तर तुमच्यासाठी खुशखबरी आली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये खूप दिवसापासून भांडे वाटप हे बंद होते, आता ते पुन्हा सुरू करण्यात आले आहे. दिनांक 24 तारखेपासून हे भांडे वाटप सुरू करण्यात आले आहे. तालुका प्रमाणे तुम्हाला भांडे वाटप होणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला दिवस आणि कोणत्या मोबाईलवरून फोन येतो आणि कोणते कागद लागतात ते सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, पुढील प्रमाणे दिवस असे आहे. सोमवारसाठी दिलेले आहे 300 लोकांसाठी, 300 लोक बोलवण्यात येतील नांदगाव खंडेश्वर. मंगळवार धामणगाव रेल्वे 300 लोकांना फोन येणार आहे. बुधवार दर्यापूर 300 लोकांना फोन येणार आहे. गुरुवार मोर्शी 300 लोकांना फोन येणार आहे. शुक्रवार अंजनगाव सुर्जी 300 लोकांना फोन येणार आहे. शनिवार तिवसा 300 लोकांना फोन येणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला मी हे जे दिवस सांगितले तालुकाप्रमाणे आहे, सगळ्यांना 300-300 लोकांना बोलवण्यात येईल आणि या मोबाईलवरून नंबर येईल तुम्हाला 8408082215 या नंबरवरून तुम्हाला फोन येणार आहे. सोबत तुम्हाला भांड्याचा अर्ज, राशन कार्ड, नोंदणी पावती आणि आधार कार्ड याची झेरॉक्स घेऊन येणार आहे आणि ओरिजिनल राशन कार्ड आणि आधार कार्ड सोबत घेऊन येणार आहे. मित्रांनो, कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला याचा लाभ मिळणार आहे, याची तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, अजून समोर व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे मी. हे तुम्हाला जे दिवस सांगितले मी ना, सोमवार नांदगाव खंडेश्वर 300, धामणगाव 300, दर्यापूर 300, मोर्शी 300, अंजनगाव सुर्जी 300 आणि शनिवार तिवसा 300. परंतु मित्रांनो, अजून एक सोमवारसाठी अमरावती पण दिलेलं आहे 300, मंगळवार अचलपूरसाठी 300, बुधवार चांदूर बाजारसाठी 300, भातकुलीसाठी 300 लोकांना फोन येणार आहे. शुक्रवार वरुडसाठी 300 लोकांना फोन येणार आहे आणि शनिवारी चांदूर रेल्वेसाठी 300 लोकांना फोन येणार आहे. मित्रांनो, याची पण तुम्ही नोंद घ्यावी. सोबत आधार कार्ड, राशन कार्ड, नोंदणी पावती याचा पूर्ण ओरिजिनल आणि झेरॉक्स पण घेऊन या मित्रांनो. याचा मी व्हिडिओच्या शेवटी याचा तुम्हाला स्क्रीनशॉट लावून देणार आहे. तर मित्रांनो, शुक्रवारसाठी चिखलदरा पण दिलेला आहे आणि शनिवार धारणीसाठी दिलेला आहे. 300-300 लोकांना दोघांना फोन येतील, पण यांचं वाटप शासकीय इमारतीमध्ये केलं जाईल आणि या नंबरवरून तुम्हाला फोन येणार आहे, 8390221431 या नंबरवरून या लोकांसाठी फोन येणार आहे. सोमवारसाठी अमरावती, मंगळवारसाठी अचलपूर, बुधवारसाठी चांदूर बाजार, गुरुवारसाठी भातकुली, शुक्रवारसाठी वरुड, शनिवारसाठी चांदूर रेल्वे. मित्रांनो, एकदा परत सांगितलं आहे तुम्हाला, 300-300 लोकांना प्रत्येकाला फोन येणार आहे. ज्यांना कोणाला भांडे याच्या अगोदर मिळाले नाही, त्यांना सगळ्यांना आता भांडे मिळणार आहे. जे कोणी सुटले असतील त्यांना सुद्धा भांडे मिळणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक सांगतो, शुक्रवार चिखलदरा, शनिवार धारणी यांना, या तालुक्यांना 300 लोकांना शासकीय इमारतीमध्ये भांडे वाटप होणार आहे. तर तुम्हाला हे फोन करून सांगतीलच की तुम्हाला कुठं येणं आहे आणि सोबतच तुम्हाला हे डॉक्युमेंट्स आणणं आहे, जे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मोबाईल नंबर पण सांगितलेला आहे मित्रांनो, तुम्ही नोंद घ्यायची. सगळ्यांना भांडे मिळतील, काळजी करू नका. मित्रांनो, या ठिकाणी भांडे वाटप होणार आहे. एक गोडाऊन आहे MIDC मधील, या ठिकाणी तुमचे भांडे वाटप होणार आहे. इथं तुम्हाला येणं आहे डॉक्युमेंट्स घेऊन सन्या. टोकन नंबर तुम्हाला मिळणार आहे फोन आल्याच्या नंतर. टोकन नंबर आल्यानंतर ते कागदपत्र घेऊन इथं तुम्हाला येणं आहे मित्रांनो.
आणि इथं आलो असता इथं पेटी वाटप सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. राशन कार्ड आणि ते पावती एवढेच लागले ना? हा, हो. Anand marble, Amravati road, Anand marble, MIDC. हे मित्रांनो, हे बोर्ड दिसेल तुम्हाला, हे जगदंबा मार्बल अँड ग्रॅनाईटचं बोर्ड दिसेल आणि ह्या साईडनं तुम्हाला तो गोडाऊन दिसेल. इथं गर्दीत दिसेल मित्रांनो तुम्हाला.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.